नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं MasterClassA1 या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण व्याकरणातील सर्वात महत्त्वाचा घटक तो म्हणजे सर्वनाम व सर्वनामांचे प्रकार हे अभ्यासणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो नाम व नामाचे प्रकार शिकलो. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्वनाम आणि सर्वनामांचे प्रकार काय आहेत बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वनाम म्हणजे काय हे आधी आपण बघून घेऊया. तर नामाच्या ऐवजी जो शब्द वापरला जातो त्याला सर्वनाम असे म्हणतात. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासलं की नाम म्हणजे काय, तर सर्वनाम म्हणजे काय मित्रांनो, <clears throat> की या नामाच्या ऐवजी जो शब्द वापरला जातो, मग जसं हा, तो, ती, ते, मी, जो, तुम्ही, कोण इत्यादी शब्द आहेत ते मित्रांनो काय आपण नामाच्या ऐवजी वापरतो. तो फुटबॉल खेळत आहे, तो क्रिकेट खेळत आहे, तुम्ही इकडे येतात का. आता बघा, नामाच्या ऐवजी आपण काय यूज केला मित्रांनो, कोणता शब्द वापरला? जो शब्द वापरला म्हणजे आता त्यामध्ये असेल हा, तो, आम्ही, तुम्ही, हे जे शब्द आहेत मित्रांनो ते आपण नामाच्या ऐवजी वापरतो, म्हणून त्यांना आपण सर्वनाम असे म्हणतो. मग या सर्वनामांचे काही प्रकार आहेत. सर्वनामांचे एकूण किती प्रकार आहेत मित्रांनो? 6 प्रकार आहेत. त्यामध्ये पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम व आत्मवाचक सर्वनाम असे मित्रांनो एकूण 6 सर्वनामांचे प्रकार आहेत. त्यातील प्रकार आपण काही आज शिकणार आहोत. तर पहिला आहे पुरुषवाचक सर्वनाम. बघा, बोलणारा किंवा लिहिणाऱ्या व्यक्तीला व्याकरणात पुरुष म्हणतात. आता तुम्हाला उदाहरण दिलं, आपण स्वतःविषयी बोलतो किंवा लिहितो, आपण दुसऱ्याविषयी बोलतो किंवा लिहितो, आपण तिसऱ्याविषयी बोलतो किंवा लिहितो. यामध्ये या तीनही प्रकारांमध्ये मित्रांनो नामाबद्दल माहिती दिलेली आहे आणि या नामाबद्दल येणारा जो शब्द आहे त्याला पुरुषवाचक शब्द असे म्हणतात. मग या पुरुषवाचक सर्वनामांची आणखी 3 प्रकार आहेत. तर पहिला आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. मग प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय, की बोलणारा स्वतःचा उल्लेख करतो. मी गावाला जाणार आहे, आता मी स्वतःचा उल्लेख करतोय म्हणजे मी काय आलं मित्रांनो, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम हे आलं. मी जेव्हा स्वतःबद्दल म्हणजे स्वतः जो बोलणार आहे तो स्वतःचा उल्लेख करतो, त्या सर्वनामाला मित्रांनो काय म्हणतात? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. त्यानंतर द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. आता यात जर उदाहरण आपण बघितलं, तू बागेत जातोस, तुम्ही बागेत जातास. म्हणजे बघा, बोलणाऱ्याने मित्रांनो दुसऱ्या व्यक्तीचा काय केलेला आहे? उल्लेख केलेला आहे. ज्याच्याशी बोलायचे त्याचा उल्लेख केलेला आहे. म्हणून या सर्वनामाला काय म्हणतात मित्रांनो? द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. आता बघा, तिसरा प्रकार तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. यामध्ये जर उदाहरण आपण बघितलं तर तो बागेत जातो, ती बागेत जाते. आता बघा, यामध्ये बोलणारा आणि जो दुसरा व्यक्ती आहे यापैकी तिसऱ्या व्यक्तीविषयी बोललं जाते की तो बागेत जातोय. आलं लक्षात? म्हणजे जो बोलणार आहे तो स्वतःचा उल्लेख करत नाही, दुसऱ्या व्यक्तीचाही उल्लेख करत नाही. ते दोघं काय करतात आहे मित्रांनो? तिसऱ्या व्यक्तीचा उच्चार करतात आहे. तो बागेत जात आहे, ती बागेत जाते, ते बागेत जातात. तर बोलणारा व समोरचा दोन्ही वगळून ज्याच्याविषयी बोललं जाते त्या व्यक्ती किंवा त्या वस्तूचा उल्लेख केला जातो, ज्या शब्दाने केला जातो त्याला म्हणतात तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. अशा पद्धतीने मित्रांनो पुरुषवाचक सर्वनामाचे हे तीन प्रकार बघितले आपण आज बघितले. यानंतर सर्वनामाचा दुसरा मेन जो प्रकार आहे तो आहे दर्शक सर्वनाम. काय आहे मित्रांनो? दर्शक सर्वनाम. तर यात जर उदाहरण आपण बघितलं, हा मधु आहे, तो सदू आहे. बघा काय करतोय बोलणारा, दर्शवतोय की हा मधु आहे आणि हा तो सदू आहे. बघा, हा, ही, हे या सर्वनामांनी जवळची वस्तू दाखवली जाते आणि तो, ती, ते या सर्वनामांनी दूरची वस्तू दाखवली जाते. जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम वापरलं जाते त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम वापरलं जाते त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. आता यामध्ये तिसरा मेन प्रकार जो आहे सर्वनामाचा तो आहे संबंधी सर्वनाम. कोणता प्रकार आहे तिसरा? संबंधी सर्वनाम. जो अभ्यास करेल तो पास होईल. बघा, एकावर एक डिपेंड आहे, संबंध आहे दोघांचा, की जो अभ्यास करेल तो पास होईल, जो तो.
जो अभ्यास करेल तो पास होईल. जी अभ्यास करेल ती पास होईल. जे अभ्यास करतील ते पास होतील. बघा, जो, जी, जे या सर्व सर्वनामांचा संबंध कोणाशी येतोय? तो, ती, ते यांच्याशी संबंध येतोय. यांना दर्शक सर्वनाम असे म्हणतात. वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामांशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामांना संबंधी सर्वनाम म्हणतात. म्हणून जो, जी, जे, ज्या हे संबंधी सर्वनाम आहेत. बघा, लक्षात. त्यानंतर प्रश्नार्थक सर्वनाम. सहलीला कोण जाणार आहे? बघा, प्रश्न आहे. ज्या वाक्यात प्रश्न विचारणारा सर्वनाम येते मित्रांनो, त्याला प्रश्नवाचक सर्वनाम असे म्हणतात, प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. बघा, सहलीला कोण जाणार आहे? तुला काय पाहिजे? कोणाला पुस्तक हवे? या वाक्यातील कोण, काय, कोणाला या सर्वनामांचा उपयोग प्रश्न विचारण्यासाठी झाला आहे. कशासाठी झाला याचा? प्रश्न विचारण्यासाठी. या सर्वनामांचा उपयोग वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी होतो, त्याला प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. म्हणून कोण, काय, कोणाला, कोणास, कोणी, कोणत्या, कोणाच्या हे सर्व मित्रांनो प्रश्नार्थक सर्वनाम आहेत. लक्षात. आज आपण आजच्या तासिकेमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वनामाचे एकूण मेन चार प्रकार पाहिले आणि जो पहिला प्रकार होता पुरुषवाचक सर्वनाम, याचे तीन उपप्रकार पाहिले. आजची तासिका आपण इथेच संपवतो. पुढचे जे दोन प्रकार आपले आहेत मित्रांनो सर्वनामाचे, ते आपण पुढील भागात अभ्यासू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या अभ्यासू मित्रांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.